चंद्रपूरच्या लोकांसोबत चीटिंग आणि मंत्रालयात सेटिंग हा प्रकार पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. चंद्रपूर महानगरपालिकेचे वैद्यकीय रजेवर असलेले आयुक्त विपिन पालिवाल सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता नागपूर ते मुंबई या इंडिगो फ्लाईटने, फ्लाईटचा क्रमांक six E five one two nine या फ्लाईटने मुंबईला रवाना झालेले आहेत. आठवड्याच्या सुरुवातीला मंत्रालयात कॅबिनेटची बैठक होते. यावेळी सर्व आमदार, मंत्री, सचिव उपस्थित असतात. कदाचित याच ठिकाणी सेटिंग लावण्यासाठी आयुक्तांनी मंत्रालयाची वारी केली असावी, परंतु मी सुद्धा पूर्ण लक्ष ठेवून आहे की यावेळी यांना कोण वाचवत आहे. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे अवघ्या काही तासातच स्थळ, वेळ सांगून मी आपणासमोर महानगरपालिकेच्या संतापजनक आणि मनमानी कारभाराचा खुलासा करणार आहे. धन्यवाद.